Kolhapur, Shahupuri पहिली गल्ली आणि इथे असलेलं वामन गेस्ट हाऊस सर्वांच्याच परिचयाचं, कोकणवासियांच्या आवडीचं, खास मत्स्याहारासाठी. एकोणीसशे त्रेसष्टपासून असलेलं. मला आठवतंय, लहानपणी माझ्या वडिलांबरोबर मी इथे यायचो. वडील कोकणातले, देवगडचे. कोल्हापुरात येऊन त्यांनी व्यवसाय सुरू केला. कोकणातून नोकरीसाठी आलेली आमच्या दुकानातली माणसं दररोज इथं जेवायला असायची. त्यावेळेस मेस पद्धत होती. आज आम्ही आलो आहे गेस्ट म्हणून. सुनील आणि निरंजना चव्हाण होस्ट. निरंजना म्हणजे निनीताई, स्वातीची आत्तेबहीण, बहिणीपेक्षा जास्त मैत्रीणच. आणि सुनील. मत्स्याहारात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे माशाचा ताजेपणा. जेवढा ताजा मासा तेवढा चविष्ट. आणि मालवणी पद्धतीचं माशाचं सार हवं असेल तर ओलं खोबरं मसाल्यात हवंच. वामन गेस्ट हाऊस या बाबतीत कधीच कमी पडत नाही. हा हॉटेलचा खालचा मजला आणि अचानक माझे मित्र शेखर माने दिसले. निव्वळ योगायोग, खास surmai खाण्यासाठी ते आले होते. हा खास फॅमिलीसाठी असलेला वरचा मजला. कसं वाटलं जेवण हे मालकाकडून अगदी आपुलकीने विचारलं जातं. माशाचे दर सीझनप्रमाणे सतत बदलतात, त्यामुळे जेवणाचे दर बदलावे लागतात. तसा फारसा फरक नसतो. रिझनेबल रेट हे वामन गेस्ट हाऊसचं वैशिष्ट्य. आमची जेवणाची ऑर्डर दिली आहे. तसं वेटिंग पिरियड इथे जास्त नाही. चला, आमची थाळी आली. सुनीलची surmai ची थाळी, निनीताईची खेकड्याची, स्वातीची mutton thali आणि माझी तिसऱ्याची. कोकणी माणसाकडून मासे कसे खावे ते शिकावं. फ्राय मासा चपातीबरोबर किंवा नुसता ते कधीच खात नाहीत. पहिल्यांदा तो माशाच्या सारात बुडवतात आणि मग चवीचवीनं खातात. हे खेकडे नदीचे, याला काळ्या पाठीचे सुद्धा म्हणतात. समुद्राचे खेकडे थोडे पांढरे लालसर असतात, ते जास्त मऊ असतात आणि काळ्या पाठीचे खेकडे एकदम कडक असतात. घरी खाताना जमिनीवरती मांडी घालून बसावं, बाजूला दगड ठेवावा आणि डेंगे फोडून खावे, नाहीतर डेंगा मोठा असला, कडक असला तर दात तुटायचा. पण मला नदीचे खेकडे म्हणजे काळ्या पाठीचे खेकडे जास्त आवडतात. त्यात मांसल भागही भरपूर असतो. चेहऱ्यावरूनच निनीताईंना खेकडे आवडलेले दिसत आहेत. स्वातीची mutton thali, नेहमीप्रमाणेच तिचे एक्सप्रेशन आवडीचे असले तरी तिनं मला नंतर सांगितलं की मटण एकदम टेस्टी. माझी तिसऱ्याची थाळी स्वातीलाच टेस्ट करायला सांगितली, पण माझा स्वतःचा रिव्ह्यू एकदम पॉझिटिव्ह. तिसऱ्या तर फ्रेश होत्याच आणि तिसऱ्याचा मसाला एकदम टेस्टी. इथं यायला जमलं नाही तर पार्सल घेऊन जायचं असं ठरवलं आहे. या बहिणींनी अगोदरच ठरवलं होतं गप्पा मारण्यासाठी एकत्र यायचं म्हणून. त्यांच्या गप्पा कधी संपायच्या नाहीत. जेवताना आपण जसं अधूनमधून लोणचं चवीसाठी घेतो, तसंच अधूनमधून त्या आम्हाला संभाषणात सहभागी करून घेतात.